मोहोळ शासकीय गोडाऊन येथील जप्त केलेले दोन हायवा टिपर पळवून नेणाऱ्या 7 जणांवर मोहोळ पोलिसात गुन्हा दाखल. फिर्यादी कोतवाल गणेश मच्छिंद्र पवार, वय वर्षे 40, राहणार वडवळ, तालुका मोहोळ यांनी मोहोळ पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार मोहोळ तहसीलदारांच्या पथकाने गौण खनिज वाळूची देखरेख करण्याकामी शासकीय धान्य गोडाऊन मोहोळ येथे फिर्यादीसोबत कोतवाल महेश दत्ता काळे, राहणार चिंचोलीकाठी, तालुका मोहोळ यांची नेमणूक केली होती. सदर ठिकाणी 30 जानेवारी 2024 रोजी रात्री 2:30 वाजण्याच्या सुमारास सरकारी कामात अडथळा करून दोघांना शिवीगाळ दमदाटी करून मोहोळ येथील शासकीय गोडाऊनमध्ये लावलेले दोन हायवा टिपर, त्याचा क्रमांक MH 17 BY 9835 व MH 46 AF 1973 या गाड्या दोघांच्याही हाताला धरून शिवीगाळी दमदाटी करून जबरदस्तीने पळवून घेऊन गेले आहेत. म्हणून आरोपी समाधान चव्हाण, राहणार शेगाव दुमाला, तालुका पंढरपूर व त्याच्यासोबत असलेले अनोळखी 6 इसमाविरुद्ध मोहोळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक फाळके या करीत असल्याची माहिती गुरुवारी पत्रकारांना देण्यात आली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.